तुम्ही सर्व बघत आहात informative search यूट्यूब चॅनल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नोकरीविषयक माहितीचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी इथे आलेलो आहोत. कोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहेत, वेतन किती मिळणार आहे, परीक्षा होणार आहे का मुलाखत होणार आहे, कशा पद्धतीने निवड प्रक्रिया होणार आहे, अशा संपूर्ण तुमच्या मनातल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर चला आपण संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते बघूया. नेहमीप्रमाणे हा सुद्धा नोकरीविषयक माहितीचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. स्क्रीनवरती दिसतच आहे ठाणे महानगरपालिका यांचं ऑफिशियल पेज ओपन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याचीच माहिती आपण इथे बघणार आहोत. ऑफिशियल वेबसाईटवरती संपूर्ण जाहिरात इथे प्रसिद्ध आहे. महत्त्वाचं म्हणजे थेट मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. दोनशे ऐंशी पदांसाठी ही नवीन भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि थेट मुलाखतीद्वारे सिलेक्शन आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा होणार नाहीये, कोणत्याही प्रकारची परीक्षा फी तुम्हाला इथे भरायची नाहीये. ऑफिशियल वेबसाईटवरती जाहिरात आहे, त्याचबरोबर संपूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा इथे अपलोड केलेली आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याचप्रमाणे आपले व्हिडिओ तुमचे मित्रमैत्रीण, फॅमिली मेंबर, नातेवाईक यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करा, म्हणजे ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचायला मदत होईल. आणि जे आपल्या चॅनलवरती आज पहिल्यांदाच आले आहे किंवा अजूनही ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आठवणीने आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनचा बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केली की त्याची संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला बघायला मिळेल. सो ठाणे महानगरपालिका ठाणे आरोग्य विभाग छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय ठाणे कंत्राटी पद्धतीने पदभरती जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभाग छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या आस्थापनेवरील खालील संवर्गातील पदे ही कंत्राटी पद्धतीने एकत्रित वेतनावर एकशे एकोणऐंशी दिवसांच्या कालावधीसाठी, म्हणजे सहा महिन्यांसाठी ही भरती प्रक्रिया आहे, तो त्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पात्र आणि इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी काही अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृह, स्थायी समिती सभागृह, तिसरा मजला, प्रशासकीय भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे येथील खालील पदांसाठी त्या त्या संवर्गाच्या समोर दर्शवलेल्या दिनांकात सकाळी अकरा वाजता थेट मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. सो ऑलरेडी सांगितलेलं आहे की थेट तुमची मुलाखत होणार आहे याच्यासाठी. सो प्रत्येक पदासमोर दिनांक त्यांचा दिलेला आहे, त्या तारखेस अकरा वाजता तुम्हाला इथे हजर राहायचं आहे.
सो संपूर्ण माहिती आपण आता बघूया. सो मुलाखतीला जाताना फॉर्म भरायचा नाहीये किंवा ॲप्लिकेशन पाठवायचे नाहीयेत, थेट मुलाखतीद्वारे हे सिलेक्शन आहे. त्यामुळे जाताना तुम्हाला तुमची जी काही कागदपत्र प्रमाणपत्र असतील त्यांच्या दोन प्रतींमध्ये तुम्हाला अटेस्टेड स्वयंसाक्षांकित प्रमाणित करून सादर करायची आहे आणि ज्यांची शैक्षणिक अर्हता आहे त्यांनीच इथे अप्लाय करायचं आहे. बाकीचे उमेदवार मुलाखतीस अपात्र राहतील. पहिली पोस्ट आहे स्त्रीरोग तज्ज्ञ, एकूण वीस जागा आहेत गायनेकोलॉजिस्टच्या. यासाठी M B B S M D गरजेचं आहे. एक लाख दहा हजार वेतन मिळणार आहे. M B B S D G O असेल तर पंच्याऐंशी हजार वेतन तुम्हाला मिळणार आहे. बालरोग तज्ज्ञाच्या पोस्ट आहेत पेडियाट्रिशियनच्या, यासाठी M B B S M D paediatrics गरजेचं आहे, त्यासाठी एक लाख दहा हजार वेतन. M B B S D C H असेल तर पंच्याऐंशी हजार वेतन मिळणार आहे. शल्यचिकित्सकच्या पोस्ट आहेत M B B S M S एक लाख दहा हजार वेतन. फिजिशियन्सच्या पोस्ट आहेत चार, भूलतज्ञाच्या पोस्ट आहेत चार, नेत्रशल्यचिकित्सकच्या पोस्ट आहेत चार. सो या सगळ्यांसाठी तुम्हाला एक लाख दहा हजार वेतन, M B B S D A असेल तर पंच्याऐंशी हजार वेतन तुम्हाला मिळणार आहे. वैद्यकीय अधिकारीच्या पोस्ट आहे, यासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकशास्त्रातील पदवी एम बी बी एस गरजेचं आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग अथवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये वेतन तुम्हाला यासाठी मिळणार आहे. एकूण बारा जागा आहेत वैद्यकीय अधिकारीच्या. त्यानंतर परिचारिका स्टाफ नर्सच्या सुद्धा इथे जागा आहेत. एकूण शंभर जागा ज्या आहेत ते स्टाफ नर्ससाठी तुम्हाला इथे आहे. सो यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेली शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण गरजेचं आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग आणि मिडविफरी पदविका जी एन एम गरजेचं आहे. बी एस सी नर्सिंग असेल तर प्राधान्य मिळणार आहे. तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. नोंदणी तुमची काउन्सिलची आवश्यक आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची. आणि ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत जर तुम्ही परिचर्या प्रशिक्षण घेतलं असेल जनरल नर्सिंग किंवा बी एस सी नर्सिंग तर तुम्हाला प्राधान्य इथे मिळणार आहे. यासाठी सुद्धा मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. तीस हजार रुपये वेतन आहे. प्रसविका ए एन एमच्या सुद्धा जागा आहेत, शंभर जागा ए एन एमसाठी आहे. सो यासाठी दहावी आणि ए एन एम गरजेचं आहे. तीन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे, मराठी भाषेचं ज्ञान आणि काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. अठरा हजार रुपये वेतन ए एन एम उमेदवारांसाठी असणार आहे. बायोमेडिकल इंजिनियरच्या पोस्ट आहेत एक. सो यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील अभियांत्रिकी पदवी गरजेची आहे. तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, तीस हजार रुपये वेतन तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर पुढची पोस्ट आहे इथे फिजिओथेरपिस्टच्या पोस्ट आहेत. फिजिओथेरपिस्टसाठी सुद्धा एक जागा आहे, तीस हजार रुपये वेतन तुम्हाला मिळणार आहे. डायटिशियनच्या पोस्ट आहे, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची गृह विज्ञान शाखेतील पदवी, home science, food and nutrition विषयासह तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, तीस हजार रुपये वेतन मिळणार आहे.
ऑक्युपेशनल थेरपिस्टच्या पोस्ट आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुम्हाला बी ओ टी एच पदवी आवश्यक आहे. तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. पंचवीस हजार रुपये वेतन तुम्हाला यासाठी मिळणार आहे. स्पीच थेरपिस्टच्या पोस्ट आहे. पब्लिक हेल्थ नर्सच्या पोस्ट आहेत. सो यासाठी तुमची जी एन एम गरजेचं आहे. शासनमान्य संस्थेकडील पब्लिक हेल्थ नर्सिंग कोर्स पूर्ण आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी इथे आवश्यक असणार आहे. यासाठी सुद्धा तीन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आवश्यक असणार आहे. पंचवीस हजार रुपये वेतन या पदांसाठी जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर यासाठी सुद्धा तुम्हाला अनुभव गरजेचा आहे. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या पदांसाठी अनुभव इथे गरजेचा आहे. फ्रेशर्स कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करू शकत नाही. सो ज्यांना अनुभव आहे तेच यासाठी अप्लाय करू शकता. तुम्ही जर फ्रेशर्स असाल तर आपल्या चॅनलवरती बरेच नोकरीविषयक माहितीचे व्हिडिओ जे आहेत अपलोड केलेले आहेत, ते तुम्हाला बघायचे आहे जाऊन, ज्याद्वारे तुम्हाला नोकरीची सुवर्ण संधी जी आहे ती मिळू शकते. पुढची इथे पोस्ट आहे. त्यानंतर मेडिकल रेकॉर्ड कीपरच्या पोस्ट आहे, ज्यासाठी विज्ञान शाखेतील पदवी बी एस सी गरजेचे आहे. तिकडील रुग्णालय व्यवस्थापन पदविका असल्यास प्राधान्य मिळेल. तीन वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. पंचवीस हजार रुपये वेतन आहे. सायकॅट्रिक काउन्सिलरच्या पोस्ट आहेत. वैद्यकीय समाजसेवक अधीक्षकच्या पोस्ट आहेत. यासाठी सुद्धा पंचवीस हजार रुपये वेतन तुम्हाला मिळणार आहे. सायकॅट्रिक सोशल वर्करच्या पोस्ट आहेत. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाज कार्यातील विषयातील पदवी. सो याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय समाजसेवा विषयातील पदव्युत्तर पदवी एम ए किंवा एम एस सी मानसशास्त्र असेल तर प्राधान्य. तीन वर्षाचा अनुभव यासाठी सुद्धा गरजेचा आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझरच्या पोस्ट आहेत. एक जागा, दोन जागा आहेत. यासाठी पंचवीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे त्याच्यासमोर दिलेलं आहे, त्यापैकी तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. औषध निर्मात अधिकारी मिश्रक फार्मासिस्टच्या सुद्धा इथे पोस्ट आहेत. फार्मसी काउन्सिल मान्यताप्राप्त संस्थेकडील तुम्हाला औषध निर्माण शास्त्रातील पदवी बी फार्म गरजेचं आहे. इथे डिप्लोमा कॅन्डिडेट अप्लाय करू शकत नाही, डिग्री गरजेची आहे बी फार्म. त्याचबरोबर तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक. पंचवीस हजार रुपये वेतन तुम्हाला मिळणार आहे. दंत हायजेनिस्ट, डेंटल हायजेनिस्टच्या पोस्ट आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची डेंटल हायजेनिस्ट टेक्निशियन पदवी, तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, पंचवीस हजार रुपये वेतन यासाठी आहे. सी एच डी सहाय्यकसाठी पंचवीस हजार वेतन आहे. इलेक्ट्रिशियनच्या पोस्ट आहे, यासाठी सुद्धा पंचवीस हजार वेतन मिळणार आहे. डेप्युटी लायब्ररियन उपग्रंथपालच्या पोस्ट आहे, यासाठी पंचवीस हजार वेतन आहे.
बऱ्याच पोस्ट आहेत आणि या सगळ्या पदांसाठी थेट मुलाखत आहे. लायब्ररी असिस्टंटच्या पोस्ट आहेत, क्युरेटर ऑफ म्युझियमच्या पोस्ट आहे, आरोग्य निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या दोन जागा आहेत, आर्टिस्टच्या इथे एक जागा आहे, फोटोग्राफरची सुद्धा इथे पोस्ट आहे. सो सगळ्या पदांची माहिती दिलेली आहे, वेतन तुम्हाला दिलेलं आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू इच्छिता ती माहिती जी आहे तुम्हाला लिहायची आहे. सो आता दिनांक आपण बघूया की कोणत्या पदांची मुलाखत कधी होणार आहे. सो सव्वीस फेब्रुवारीपासून मुलाखत सुरू होणार आहे, ते एक मार्चपर्यंत या मुलाखती असणार आहेत. Biomedical engineer, physiotherapist, dietitian, occupational therapist, speech therapist, public health nurse, psychiatric counsellor, वैद्यकीय समाजसेवक अधीक्षक, सायकॅट्रिक सोशल वर्क यांची मुलाखत तुमची होणार आहे सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता तुम्हाला दिलेल्या पत्त्यावरती हजर राहायचं आहे. त्यानंतर ब्लड बँक टेक्निशियन, दंत hygienist, electrician, deputy librarian, library of museum, आरोग्य निरीक्षक, फोटोग्राफरची मुलाखत होणार आहे सत्तावीस फेब्रुवारी रोजी. बालरोगतज्ञ, शल्यचिकित्सक, फिजिशियन, भूलतज्ञ, नेत्र शल्यचिकित्सक, मेडिकल रेकॉर्ड कीपर, औषध निर्माण अधिकारी, सी एच डी सहाय्यकची मुलाखत होणार आहे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी. स्त्रीरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, परिचारिकेची मुलाखत थेट वॉक इन इंटरव्ह्यू आहे एकोणतीस फेब्रुवारी रोजी आणि प्रसविका ए एन एमच्या मुलाखती तुमच्या आहेत एक मार्च रोजी. सो या दिलेल्या दिनांका दिवशी ज्या ज्या पदांसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते थेट मुलाखतीला डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला इथे हजर राहायचं आहे. वयोमर्यादा महत्त्वाची आहे. सो शासन निर्णयानुसार खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष, राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष आणि या पदांसाठी जे आहे तुम्हाला M S C I T इथे गरजेचं आहे. सो महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ यांच्याकडे M S C I T किंवा डी ओ ई ए सी यामधलं सी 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 सीमधलं ओ ए बी सी सरपैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण. सो ऑफिशियल ठाणे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपलोड केलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही माहिती मिळवू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी सुद्धा अजूनही काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. लवकरच आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत, पण अजून त्याला काही कमी पडतायत. सो ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर पन्नास हजाराचा टप्पा जो आहे तो आपल्याला गाठायचा आहे. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.